भारतातील मुसलमानांनी मोरक्को देशाचा आदर्श घ्यावा असा सल्ला मंत्री नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाला दिलाय. ते सोलापुरात दंगलीतल्या पीडितांना भेटण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी मुस्लिम समाजाच्या जातीय कारवायांवर हल्लाबोल करत मुस्लिम समाजाला खडे बोल सुनावले आहेत.
भाजपचे नेते मंत्री नितेश राणे हे सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांनी दुपारी श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात येऊन आरती केली. यावेळी भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख आणि भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात मंत्री नितेश राणे यांनी मल्लिकार्जुन मंदिरात केलेली आरती.
ದೇವಗೆ ಕರ್ಪುರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮುಡರ ದೇವಗೆ ನೀಲಕಂದರ ನಿಲಮಗೋಚರ ಬಾಲಚಂದ್ರಾಭರಣಗೆ ಬಾಲಿ ಒಲಿದನು ಹಾಲ ಸವಿದನು ಲೋಲ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಯಗೆ ಕರ್ಪುರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮೃಡರ ದೇವಗೆ ವಾರಿಜೋದ್ಭವ ಶಿರವ ಹರಿದನು ಹರ ಹರ ಮಹಾದೇವಗೆ ಘೋರ ದುರಿತವ ದೂರ ಮಾಡುವ ಶೂರ ಷಣ್ಮುಖನಯ್ಯಗೆ ಕರ್ಪುರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮೃಡರ ದೇವಗೆ ಶರಣು ಜನಕ್ಕೆ ವರವ ನಿತ್ಯನು ಪರಮ ಪಾರ್ವತಿ ಅರಸಗೆ ದೈವಳಧಿಕವದ ಮೂಲ ಸನ್ನಲ ಪುರದ ಸಿದ್ಧಾರಾಮಗೆ ಕರ್ಪುರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ.
वास्तविक सोलापुरात नुकतेच काही दिवसांपूर्वी दोन समाजात वाद झाला होता. या वादात हिंदू कुटुंबावर अन्याय झाल्याची चर्चा होती. या घटनेतल्या सोलापूरमधील पीडित कुटुंबाची भेट त्यांनी घेतली. त्यांनी मुस्लिम समाजाचे नाव न घेता हिरव्या सापांना गजनीचा रोग झाला आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे, मात्र इथल्या काही व्यापाऱ्यांना त्रास देण्याचे काम सुरू आहे. या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानात चालणार, आमच्या हिंदू राष्ट्रात चालणार नाही. आमचं सरकार पीडितांबरोबर आहे आणि त्यांना ताकद देण्यासाठी आपण सोलापुरात आलो असल्याचं त्यांनी सांगितलं. पाहुयात ते काय म्हणाले.
जिहादी मानसिकतेच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झालेला आहे. ते कदाचित विसरतायत की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत. काही हिंदू समाजाच्या लोकांना, कुटुंबियांना व्यवसायाच्या नावाने अन्य कारणांमुळे त्रास देण्याची काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या. त्या पीडित कुटुंबियांना मी आता भेटायला आलेलो होतो. त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि म्हणून हे सरकार त्यांच्या बरोबर आहे, त्यांना ताकद देण्यासाठी आहे. आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे, तसंच आमच्या देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभा आहे, हा संदेश देण्यासाठी मी आज आलो. बघा, आमच्या इकडचा हिंदू समाजाने हे सरकार आणलेलं आहे. सोलापूरचा हिंदू समाज जागृत झाला आणि म्हणून असंख्य हिंदुत्ववादी विचाराचे आमदार इथे निवडून आलेले आहेत. आणि म्हणून ज्या समाजाने आज हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आणलेलं आहे, आमच्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आज मंत्रिपदापर्यंत पोहोचवलेलं आहे, असंख्य आमदार घडवलेले आहेत, त्या हिंदू समाजाला कोणी अगर त्रास देत असेल तर आम्ही स्वतःला मंत्री आणि आमदारच्या अगोदर स्वतः पहिला हिंदू समजतो आणि म्हणून जिथे जिथे हिंदू समाजाला त्रास होत असेल तिथे आम्ही पहिले उपस्थित राहून आमच्या हिंदू समाजाला आधार देणार आणि त्याचसाठी आज माझा दौरा लागलेला आहे.